डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंगळवेढा दौऱ्यासंदर्भात एक माहिती समोर आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा उद्याचा सव्वीस ऑक्टोबर रोजीचा दौरा रद्द करण्यात आल्याची माहिती पुढे आली आहे. विशेष म्हणजे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पहिल्यांदाच एकाच व्यासपीठावर दिसणार होते. मंगळवेढा येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण मुख्यमंत्री यांच्या हस्ते होणार होते. मात्र अमित शहा यांचा दौरा एक दिवस अलीकडे आल्यानं उद्या सव्वीस ऑक्टोबर रोजी फलटणला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस केवळ चाळीस मिनिटांचा वेळ दिला असून मंगळवेढ्याचा दौरा रद्द झाल्याची माहिती आहे. तर आता मंगळवेढ्याचा कार्यक्रम कार्तिकी एकादशी दिवशी म्हणजेच दोन नोव्हेंबरला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती समोर आली आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर तीव्र शब्दात टीका केली होती. अशातच मराठा आंदोलनादरम्यान मनोज जरांगे यांच्या उपोषणस्थळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे गेले नव्हते. ओबीसी समाजाची नाराजी वाढू नये म्हणून त्यावेळी सरकारनं सावध भूमिका घेतली होती. मात्र आता दोघेही एकाच व्यासपीठावर येणार असल्याच्या चर्चेनं राजकीय वर्तुळात याबाबतची जोरदार चर्चा रंगली होती. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज हे सर्व जाती धर्माचे आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत असल्यानं या अनावरण सोहळ्याला सर्वच पक्षाचे नेते आणि समाज मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार होता. मात्र ऐनवेळी हा कार्यक्रम पुढे ढकलण्यात आल्यानं शिवप्रेमींमध्ये नाराजी पसरली आहे. तर आता आगामी काळात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मनोज जरांगे एकाच व्यासपीठावर दिसणार का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.